तर मित्रांनो, करंट अफेअर्सच्या नवीन एका अपडेटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या करंट अफेअर्स मध्ये, लेटेस्ट करंट अफेअर्स मध्ये काय तर एका लष्करी सरावावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत, त्या संदर्भाची माहिती घेणार आहोत. तर यामध्ये आपण लष्करी सराव आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या देशामध्ये व इतर देशामध्ये युद्धनीती व क्षमता तपासण्यासाठी लष्करी सराव हे इतर देशासोबत केले जातात. त्यामध्ये आता आपण गेल्या वर्षी पण काही लष्करी सराव पाहिले असतील दोन हजार चोवीस मध्ये. तर यामध्ये आपण कोणता तर Zapad लष्करी सराव आहे, तर त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती पाहूया. तर लष्करी सराव म्हणजे काय, तर लष्करी सराव म्हणजे युद्धनीती तपासण्यासाठी, क्षमता तपासण्यासाठी, त्याचबरोबर धोरणे आखण्यासाठी विविध तंत्राचा योग्य पद्धतीने, सटीक पद्धतीने वापर करणे म्हणजे युद्ध, त्याचबरोबर लष्करी सराव असा आहे. युद्धनीती आखण्यासाठी व बऱ्याच तंत्राचा अशा योग्य पद्धतीने वापर करणे म्हणजे थोडक्यामध्ये लष्करी सराव आहे. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी हा Zapad Zapad दोन हजार पंचवीस भारतीय सशस्त्र सेना रशियातील बहुपक्षीय लष्करी सराव. तर Zapad Zapad याचा फुल फॉर्म जर विचार विचार केला आपण, आपल्याला पण थोडा अलग वाटत असेल Zapad म्हणजे काय. तर या ठिकाणी Zapad म्हणजे Russian and Belarusian military exercise असा याचा अर्थ होतो. तर ही एक्सरसाइज या ठिकाणी कुठे होत आहे पहा, कुठे होत आहे तर मुलिनो ट्रेनिंग ग्राउंड निजनी रशिया या ठिकाणी होत आहे. आणि कोणत्या दोन देशामध्ये होत आहे तर पहा या ठिकाणी देश कोणते आहेत या ठिकाणी पहा तर भारत आणि रशिया. तर Zapad या याचा फुल फॉर्म काय तर Russian and Belarusian military exercise असा याचा अर्थ आहे. आणि भारतीय सशस्त्र सेना रशियातील बहुपक्षीय लष्करी सराव आहे. तर यामध्ये विशेष काय तर भारत आणि रशिया या दोन देशामध्ये हा Zapad लष्करी सराव होत आहे. तर याची दिनांक पहा, हे कोणत्या कालावधीमध्ये होत आहे पहा, दहा ते सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होत आहे. आपल्याला यावर बऱ्याच प्रमाणामध्ये परीक्षेमध्ये सरळ सेवा भरतीमध्ये प्रश्न सर्रास विचारले आहेत, त्यामुळे अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे, लक्ष देऊन पहा. तर या ठिकाणी पहा, दहा ते सोळा सप्टेंबर पर्यंत हे लष्करी सराव होतील. कोणत्या ठिकाणी तर Mulino training ground Nizhny Russia या ठिकाणी. तर तुकडी पहा, तुकडी कोणती आहे तर पहा, यामध्ये भारतीय सेनेची पासष्ट जणांची तुकडी आहे, पासष्ट जणांची तुकडी आहे. यामध्ये सर्वजण सहभागी आहेत त्या पासष्ट जण. त्या अठ्ठा अठ्ठावन्न जण किती आहेत माहित आहे का? अठ्ठावन्न जण लष्करी आहेत, लष्करी आहेत म्हणजे भारतीय सेनेचे जवान आहेत यामध्ये अठ्ठावन्न जण मिलिटरी.
तर बाकीचे जे सात आहेत त्यामध्ये एअरफोर्स आहेत, एअरफोर्सचे सात असे मिळून टोटल पासष्ट जणांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर याचे जे नेतृत्व आहे कोणाकडे आहे नेतृत्व, तर याचे नेतृत्व भारतीय लष्कराच्या तुकडीचे नेतृत्व जे आहे ते कोणाकडे आहे, कुमाऊँ रेजिमेंट बटालियन यांच्याद्वारे हे नेतृत्व स्वीकारण्यात आलेलं आहे. आणि या सरावाची उद्दिष्टे काय आहेत, तर या सरावाची उद्दिष्टे पहा या ठिकाणी लष्करी सहकार्य वाढवणे, परस्पर कार्यक्षमता, त्याचबरोबर कार्यक्षमता सुधारणे आणि सहभागी सैन्यांना पारंपरिक युद्ध व दहशतवाद विरोधी कारवायांच्या क्षेत्रात रणनीती तंत्रे, त्याचबरोबर इतर प्रक्रियांची देवाणघेवाण करणे, असं या लष्करी सरावाचं उद्दिष्ट आहे. मित्रांनो, आपल्याला हा Zapad लष्करी सराव समजला असेल थोडक्यामध्ये आणि आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल की या आधीचे झालेले नुकतेच झालेले लष्करी सराव हे आपल्याला परीक्षेमध्ये अत्यंत उपयोगी पडेल. हा व्हिडिओ शेअर जास्तीत जास्त शेअर करा आणि सेव्ह सुद्धा करून घ्या. आणि जर आपल्याला जर माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर हे नोट डाऊन सुद्धा करा, जेणेकरून आपल्याला सुद्धा याचा उपयोग होईल आणि परीक्षेमध्ये आपल्याला यावर प्रश्न नक्की विचारले जातात. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर मित्रांना आपल्या शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच करंट अफेअर्सच्या महत्वपूर्ण व्हिडिओसाठी अपडेटसाठी आपल्या या पेजला फॉलो करा. त्याचबरोबर युट्यूबला सुद्धा आपण जाऊन सबस्क्राईब करू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.